नमस्कार मंडळी, Madhuban Garden या चॅनलवर आपलं स्वागत आहे. हादग्याची फुले पांढऱ्या, गुलाबी आणि लाल रंगाची असतात. अगस्ती, अगाथी फूल किंवा हमिंगबर्ड ट्री फ्लॉवर म्हणून ओळखले जाते. सेस्बेनिया ग्रँडिफ्लोरा हे याचं शास्त्रीय नाव आहे. अतिशय चविष्ट आणि पौष्टिक अशी ही रानभाजी आहे. या फुलांची भाजी आणि भजी करतात. आपल्याकडे झाड असेल तर उत्तमच, नसेल तर ही फुले सध्या बाजारात मिळत आहेत. मी सुद्धा बाजारातूनच आणली आहेत. आता याची भाजी कशी करायची ते पाहूया. जर तुम्हाला रानभाज्यांच्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता रेसिपीला सुरुवात करूया. आधी फुले निवडून घ्या. मी एक 2-4 फुले निवडून दाखवते कशी नीट करायची ते. हा आतला केसर काढून टाका, नाहीतर भाजी कडवट होते. फुलांचे तुकडे करून घ्या. हिरवा भाग काढला तरी चालेल, पण घ्यायचा असल्यास पूर्ण देठ घेऊ नका. हे पहा, फक्त असा वरचा भाग काढून घ्या. झालं निवडून. आता पाण्याने धुवून घ्या आणि चाळणीत काढा. एक कांदा बारीक चिरून आणि 3-4 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसूण पाकळ्या खलबत्त्यात कुटून घ्या. कढईत तेल घाला. ते तापल्यावर मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि कांदा घाला. थोडंसं परतून घ्या. मग त्यात लसूण आणि मिरचीचे पेस्ट घालून पुन्हा 1-2 मिनिटे भाजून घ्या. आता हादग्याची फुले घाला आणि छानपैकी परतून घ्या.
झाकण ठेवून एक वाफ काढून घ्या. आता त्यात भाजी मिळून येण्यासाठी शेंगदाण्याचा कूट, हळद आणि मीठ घाला. भाजी शिजून कमी होते त्या अंदाजानेच मीठ घाला. या भाजीला पाणी बिलकुल घालायचं नसतं, वाफेवरच शिजवायची असते. व्यवस्थित हलवून झाकण ठेवून बारीक गॅसवर 5 मिनिटे वाफवून घ्या. चेक करून बघा आणि ही तयार झाली आहे हादग्याची भाजी. चवीला तर भारी आहेच आणि औषधी उपयोग म्हणाल तर गुणाने थंड असलेली ही भाजी वात, पित्त आणि कफ कमी करणारी आहे. तसेच यात व्हिटॅमिन ए असल्याने ती डोळ्यांसाठी सुद्धा चांगली आहे. तर मग आजच फुले घेऊन या आणि मस्त भाजी बनवा. गरमागरम भाकरीबरोबर एन्जॉय करा. धन्यवाद.